कळंबोली सेक्टर एक ई परिसरात ॲक्सिस बँकेचं एटीएम फोडण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे हे चोर रंगेहात अटक करण्यात आलेले आहेत. कळंबोली सेक्टर एक ई परिसरात असलेल्या ॲक्सिस बँकेच्या एटीएमवर दिनांक एकवीस रोजी मध्यरात्री सुमारे तीनच्या सुमारास दोन चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश केला. यावेळी एटीएम फोडण्याचा प्रयत्न सुरू असताना एटीएम मशीन असलेल्या ठिकाणी असलेला अलार्म हा ॲक्सिस बँकेच्या मुख्य सर्व्हरला कळाला. त्यानंतर नवी मुंबई पोलिसांना तात्काळ याबाबत माहिती देण्यात आली. नवी मुंबई पोलिसांनी कंट्रोल रूमद्वारे कळंबोली पोलिसांशी संपर्क साधला असता कळंबोलीमध्ये गस्ती घालत असणाऱ्या पोलिसांना ही माहिती भेटल्यानंतर घटनास्थळी जाऊन पोलिसांनी या ठिकाणी पाहणी केली असता सेटर खाली करून आतमध्ये दोन चोरटे चोरी करत असल्याचे निदर्शनास आले. यावेळी तात्काळ या चोरट्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. यांची चौकशी सध्या कळंबोली पोलीस स्टेशनमध्ये सुरू असून खांदा कॉलनीमध्ये झालेल्या प्रकरणात देखील हेच चोरटे सहभागी होते अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते यांनी दिली.